आपण पाहत आहात सरकार मराठी NEWS. पहा जनतेच्या समस्येच्या बातम्या.
बौद्ध धम्म परिषदा झाल्याच पाहिजे, तरच बौद्ध धम्माचा प्रचार आणि प्रसार मोठ्या प्रमाणात होऊ शकेल. बौद्धजन पंचायत समिती दापोलीचे तालुका अध्यक्ष आयुष्यमान दिलीप कासारे यांचे प्रतिपादन.
मी दिलीप कासारे, मी माजी समाज कल्याण सभापती, जिल्हा परिषद रत्नागिरी आणि आता बहुजन पंचायत समिती दापोलीचा गेली पंधरा वर्ष अध्यक्ष आहे. आणि या मला धम्माच्या बाबतीमध्ये लोकांनी धम्माच्या बाबतीत जास्तीत जास्त काळजी घेऊन अधिकाधिक धम्म कसा मोठा होईल हा सर्वांनी प्रयत्न करायला पाहिजे आणि अशा परी पद्धतीच्या परिषद व्हायला हव्यात. आणि आपण ही परिषद हे घेतल्याबद्दल आमच्या सगळे हार्दिक शुभेच्छा. आमचं सहकार्य आहे आणि याच्या पुढे सुद्धा आमचं सगळ्या प्रकारे सहकार्य राहील.